तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
19 April 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता परभणीच्या इक्बाल नगरमध्ये लहान मुलाच्या भांडणावरून दोन गटात तुफान राडा झाला. 200च्या संख्येने आलेल्या जमावाने तुफान दगडफेक केली. यात 15 ते 20 वाहनांचा नुकसान झाले असून त्यात पोलीस वाहनाचेही नुकसान झाले असल्याचे समजते. दोन गट आमने सामने भिडले असल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी आपल्या ताफ्यासह घटनास्थळावर दाखल होऊन पोलीस कुमक वाढवली व जमावाला पांगवले. घटनास्थळावर कुमक वाढवून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले व जमावाला शांततेचे आवाहन केले. या दगडफेकीमध्ये 10 जणांपेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची माहिती आहे. या घटनेबद्दल माहिती देताना जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी सांगितले की,
या ठिकाणी किरकोळ कारणावरून दोन समाजामध्ये वाद झाला. लहान मुलांच्या कारणावरून मोठ्यांमध्ये वाद झाला. हे प्राथमिक कळत आहे आम्हाला, जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे ती आहे आणि त्यावरून त्याचं पर्यावसन भांडणात झालं. दोन्हीकडून इकडून तिकडून भांडणं झाली आणि त्याच्यात काही दगडही फेकले गेले आणि या दगडफेकीमध्ये काही दोघं तिघं जखमी देखील झालेले आहेत. त्यांचे कायदेशीर आता फिर्यादी दाखल करण्याचं काम चालू आहे. पोलिसांना जशी माहिती मिळाली तातडीने या ठिकाणी पोलीस फोर्स त्वरित आला आणि जमाव त्वरित पांगवला आहे. दोन्ही बाजूंना पांगवलेला आहे. दोन्ही बाजूंच्या जे जबाबदार नेतृत्व आहे त्यांना देखील बोलण्यात आलेलं आहे आणि सध्या या ठिकाणी शांतता आहे. आणि या ठिकाणी आम्ही आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी कोणीही रस्त्यावर उतरू नये. कायदेशीर कारवाई केली जात आहे जे काही आहे ती तक्रारीवरून, परंतु जर कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई केली जाईल याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि पुरेसा फोर्स या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी आमचं दंगा काबू पथक देखील आहे आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. या ठिकाणी आपले उपविभागीय दंडाधिकारी त्या श्रीयुत दत्ता शेवाळे, त्याचप्रमाणे आमचे तालुका दंडाधिकारी संदीप राजापुरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संपूर्ण परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. धन्यवाद.
सर, जे एका आपल्याही कॉन्स्टेबलची इथं गाडी फोडण्यात आलेली आहे आणि आपण जिल्ह्यात काय लागू केलं आतापर्यंत जेव्हा
आमची जिल्ह्यात सतर्कताची एक योजना असते. जेव्हा काही असा इन्सिडन्स घडतो तेव्हा जिल्ह्यात सतर्कता बाळगण्याबद्दलचं आम्ही मेसेज दिलेला आहे, तो आमचा खात्याअंतर्गत असतो आणि बाकीचा तपास आता केला जाईल. सर्वप्रथम होतं की आपला जमाव पांगवणे, दोन्ही समूहांना बाजूला त्यांच्या घरात नेणे आणि ते झालेलं आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जो कोणी अफवांवर विश्वास ठेवेल आणि सोशल मीडियावर काही उलट्या सुलट्या जर कोणी न्यूज टाकेल त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. आणि या ठिकाणी तरुण मुलं आहेत, आम्ही तरुण मुलांना समजावून सांगितलेलं आहे दोन्ही बाजूच्या, कारण तरुण मुलांवर कारवाई होणं करणं हे कोणालाही अपेक्षित नाही. परंतु जर कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या आणि कोणी रस्त्यावर याच्यानंतर आलं तर त्याच्यावरती कठोर कारवाई होईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
परभणीचे कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी या घटनेनंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. सर्वप्रथम बेभान झालेल्या जमावाला पांगवण्यासाठी कारवाई करण्यात केली आणि या घटनेत जबाबदार असणाऱ्या घटकावर कार्यवाही करण्यात येईल, कोणालाही यात सूट देण्यात येणार नाही असे आश्वासन दिल्यानंतर जमाव काही प्रमाणात शांत झाला. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांची धरपकड करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान समाज माध्यमावर अफवा पसरवणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचेही पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी सांगितले.
आज जो हरकत हुई ये तकलीफ दिए हुई है. बहरहाल हमारे को इसी मोहल्ले में रहना है, आप सभी को. वो लोग भी आपके साथ कल कल से जुड़े हुए थे और आगे भी आप लोगों को एक दूसरे को साथ में रहना है. हालात थोड़ी देर के लिए गैर कुशादा हो गए हुए थे. हमारे यहाँ शहर के जिम्मेदार एसपी साहब है और पुलिस भी सक्षम है. जो गुनहगार है उनके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएंगी. मैं आप तमाम लोगों से गुजारिश करूंगा, आप 11 12 के आपका आगे फ्यूचर है, आप ये मत समझो कि कुछ हरकत हो गई या कानूनन कार्रवाई नहीं होगी. उनके ऊपर जो भी कानून, जो भी गुनहगार है उसके ऊपर कार्रवाई होंगे. और मैं आप लोगों को अल्लाह के वास्ते बोल रहा हूँ कि आप लोग यहाँ से अपने अपने घरों को चल जाओ, गैर जरूरी आपके ऊपर एलिगेशन मत लगा के लो. माहौल यहाँ मोहल्ले से पूरे शहर का खराब होगा और शहर में हम लोगों को एक दूसरे के साथ रहना है. एक दूसरे को जो गुनहगार है उनको बिल्कुल सलाखों के पीछे डाला जाएगा. मैं आप तमामी से फिर से एक मरतबा अल्लाह के वास्ते गुजारिश करता कि आप अब अपने घरों को चलो. वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
कारवाई करण्यात येईल. आपण या ठिकाणावरून निघून जावे तातडीने. आपका जमाव गैर कानूनी है, आप यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
वकील साहब हो जाएगा, अभी यहाँ पे डिस्कस करने का टाइम नहीं है.
अभी चलो, अभी आपका तकरार जो भी हो दे दो, सब कार्रवाई हो जाएंगी. सब चले जाओ, चले जाओ, ऐसा मारो, सब चले जाएंगे. 5 मिनट के अंदर सब निकल जाएंगे. आपका जमाव गैर कानूनी है, यहाँ से चले जाओ, चले जाओ, चले जाओ, वरना आप पर बल प्रयोग किया जाएगा. आप भी चले जाओ. जाइए.
सब चले जाओ काका जी, चलिए चलिए, आपको हमको बोलने मत लगाओ, चलिए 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 साहब, आपका क्या है साहब? अंदर जाइए, घर में जाइए, जाइए, ठीक है। यहाँ पे होता है, ये किसकी गाड़ी? ठीक है, खरं सर.
चलो अंदर बढ़ो.
चलो अंदर जाओ. याचं काय? पण चले घर में जाइए, बिलकुल तो बुलाते हैं हे पळू नका. आरसीबी माझ्या सोबत राहा, पुढे कोणी जाणार नाही. All will be victory. ये सब चले जाओ, चले जाओ, चले जाओ. आरसीबी सगळी माझ्या सोबत राहील. सब मेरे हुकुम से काम करेगा. आपला जमाव गैर कानूनी आहे. अगर कोण कोण अजून इकडे काल होते तुम्ही आपले?
नाही नाही, आज बी मिटवलं मी.
हा हा
दोघांचा वाद मिटवला, दोघांचं लेखी घेतलं, दोघांना पाठवून दिलं.
हा,
त्याच्यानंतर परत आले.
काय वाद झाला का?
नंतर काय झालं माहिती? तर आधी काय झालं, लहान लहान मुलांच्या खेळण्यावरून दोघांचे भांडण लागले आणि भांडण चांगलंच मोठं झालं. मग ते आले पोलीस स्टेशनला, सर होते बसलेले, मी गेलो, दोघांचं तिथेच मिटवलं. लहान लेकरांवर मोठे वाद करू नका म्हणलं. मिटलं, दोघांनी लेखी दिलं सर. चला चला.
सगळे गावा आम्हाला बोलू द्या. नेत्यांशी बोलतोय आपल्या, आकाश लहान्यांशी बोलतोय.
मिटलं. आणि आता दोन चार जण आले आणि परत वाद
उलटे तोंड करून उभे रहा. बाकी आरसीपी उलटे तोंड करके खड़े रहो, थोड़ा सा फाइल पे उलटे तोंड करके खड़े रहो. हाँ,
वाढलं.
बाहेर बाजूला बघा.
तर आता आता कशाहून झालं ते नाही माहिती.
तुम्ही मला बोलायला पाहिजे होतं.
नाही नाही सर,
हो, मुख्य
टॉयच वगैरे
बनवते मागे एकदा झालं होतं, आपण बोललो. आता ते दोन्हीकडचे अग्रेशन वाले उचलायचे. हा, पहिले आपण यांना आता बाजूला करूया, डिस्पर्स करू आणि त्याच्यानंतर एलसीबीचं काम राहील. आकाश सगळे झाले आता बाजूला गेले, घरात जायला पाहिजे.
हो हो,
तुमचे ऐकतात सगळे
आलं तर पाहिजे.
आणि अजून कोण? हॅलो, गेले का? अजून इथं कोणाला बोलावं लागेल? आकाश आहे आपल्याकडे. सब घर में चले जाओ, कृपया सगळे घरात जातील. ताई लोक आकाश लहाने सोबत आहेत. ताई सगळे घरात जा. ताई सगळे घरात जावा. सगळी कायदेशीर कारवाई केली जाईल. ताई सगळी कायदेशीर कारवाई केली जाईल. आम्ही आलेलो आहोत. 2 मिनिट थांबा, मी त्यांना बोलतो. 2 मिनिट थांबा. ऐका सगळे ताई लोक ऐका. बेटा उठ, उठा, सगळे ऐका. ताई सगळं ऐकलं जाईल, तुमची फिर्याद घेतली जाईल. सगळं ऐकून घ्या. बसायचं नाही. ए बेटा उठ. आपल्याला ऐका ऐका ऐका, कायदेशीर कारवाई केली जाईल. सब चले जाओ, चले जाओ, सब सगळे घरी जाओ. आपले गैर कानूनी है. चला चलो, सब घर पे जाओ, चला घरी जाओ. अपना जमाव गैर कानूनी है, सब घर पे चले जाओ, वरना कारवाई केली पाहिजे. सब घर पे जाओ, काही लोक घरी जाओ.
अरे आम्ही जातीवाद करतात एवढं बोलतात, सांगा ते मुसलमानाचे लोक, आम्ही एक शब्द बोलत नाही त्यांना. आणि आताची बी घालताना सगळं तिकडं तिकडे मिटलं होतं. त्या लोकांना खाली तिकडे तिकडे येऊन दगड फेक केली आणि माझ्या पोराला बोलून घेतलं तिकडे बोलला त्या वकिलानं.
ठीक आहे, आता आपण कारवाई करू. आपण कारवाई करू. आता आलं मला, आपण कारवाई करू. आता तुम्ही सगळ्यांना घेऊन जा.
तीन माणसं ऍडमिट आहेत.
आपण सगळी कायदेशीर कारवाई करू. आता सगळे आपले ऐका, आपण जयंती कशी साजरी केली पोरांनो, कोणावर कारवाई नाही. तर आता आपल्याला कोणाची कारवाई करायची नाही आम्हाला. सब घर पे चले जाओ. चला मित्रांनो, चला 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 चला.
सरकार भाऊ समोरून सगळ्यांना घेऊन जा.
आवाहन करतो.
चला चला बेटा, चला आपापल्या घरी चला. चलो बेटा, चला घरात जा. ए बेटा घरात जा. जाओ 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 जाओ, चलो घरात. थंड नको. समोरून चला.
फक्त ते सर त्यांना त्या वकील साहेबांनी फोन लावला की पप्पू बोलायला आले, बोलायला आले, वकील साहेब बोलू लागले, पण त्या मागलच्या मुलांना काय केलं सर,
हा बोला बोला, ऐकतोय.
मागलच्या मुलांना धक्काबुक्की केली आणि त्यांना मारहाण केली नागेशला आणि पप्पू वाघमारे. काहीच नव्हतं, मिटलं होतं, पोलीस स्टेशन मध्येच मिटलं होतं. काय नाव आहे त्यांचं माहिती नाही. ते घराला त्यांच्या बाजूला ते पेटूनच आहे गार्डन तसं.
नहीं नहीं नहीं,
बोलायला बोलवलं होतं सर, त्यांना प्लॅनिंग करून मारले, प्लॅनिंग करून मारले, प्लॅनिंग करून मारले का नाही?
चला बाकीचे निघा, कृपया निघा, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पप्पूला याला आपलं बोलून घ्या. चला पप्पू, सगळ्यांना निघायला सांगा आता. चला, ऐकलं ऐकलं, अजून ऐकून घे पोलिसांना. आता सगळे सगळे निघा. चलो सब निकल जाओ. सगळ्यांनी कृपया घरी जावे. आपला एक अधिकारी एक यांना सगळ्यांना घरी पाठवा. महिला सोबत, बाकी नको. चला सगळे घरी जा. चला सगळे घरी जा.
मैदान
जान दे तुम्हीच साहेब आहे.
या ठिकाणी किरकोळ कारणावरून दोन समाजामध्ये वाद झाला. लहान मुलांच्या कारणावरून मोठ्यांमध्ये वाद झाला. हे प्राथमिक कळत आहे आम्हाला, जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे ती आहे आणि त्यावरून त्याचं पर्यावसन भांडणात झालं. दोन्हीकडून इकडून तिकडून भांडणं झाली आणि त्याच्यात काही दगडही फेकले गेले आणि या दगडफेकीमध्ये काही दोघं तिघं जखमी देखील झालेले आहेत. त्यांचे कायदेशीर आता फिर्यादी दाखल करण्याचं काम चालू आहे. पोलिसांना जशी माहिती मिळाली तातडीने या ठिकाणी पोलीस फोर्स त्वरित आला आणि जमाव त्वरित पांगवला आहे. दोन्ही बाजूंना पांगवलेला आहे. दोन्ही बाजूंच्या जे जबाबदार नेतृत्व आहे त्यांना देखील बोलण्यात आलेलं आहे आणि सध्या या ठिकाणी शांतता आहे. आणि या ठिकाणी आम्ही आवाहन करू इच्छितो की या ठिकाणी कोणीही रस्त्यावर उतरू नये. कायदेशीर कारवाई केली जात आहे जे काही आहे ती तक्रारीवरून, परंतु जर कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे आणि पुरेसा फोर्स या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी आमचं दंगा काबू पथक देखील आहे आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. या ठिकाणी आपले उपविभागीय दंडाधिकारी त्या श्रीयुत दत्ता शेवाळे, त्याचप्रमाणे आमचे तालुका दंडाधिकारी संदीप राजापुरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संपूर्ण परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. धन्यवाद.
सर, जे एका आपण जिल्ह्यात काय लागू केलं आतापर्यंत जेव्हा जंग झाला?
आमची जिल्ह्यात सतर्कताची एक योजना असते. जेव्हा काही असा इन्सिडन्स घडतो तेव्हा जिल्ह्यात सतर्कता बाळगण्याबद्दलचं आम्ही मेसेज दिलेला आहे, तो आमचा खात्यांतर्गत असतो आणि बाकीचा तपास आता केला जाईल. सर्वप्रथम होतं की आपला जमाव पांगवणे, दोन्ही समूहांना बाजूला त्यांच्या घरात नेणे आणि ते झालेलं आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जो कोणी अफवांवर विश्वास ठेवेल आणि सोशल मीडियावर काही उलट्या सुलट्या जर कोणी न्यूज टाकेल त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. आणि या ठिकाणी तरुण मुलं आहेत, आम्ही तरुण मुलांना समजावून सांगितलेलं आहे दोन्ही बाजूच्या, कारण तरुण मुलांवर कारवाई होणं करणं हे कोणालाही अपेक्षित नाही. परंतु जर कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या आणि कोणी रस्त्यावर याच्यानंतर आलं तर त्याच्यावरती कठोर कारवाई होईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.